नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या UK Comedy and Vlog या YouTube चॅनलवरती. तर सध्या आपल्या देशात सुरू आहे लोकशाहीचा महाउत्सव आणि या महाउत्सवामध्ये सहभागी होऊन मतदान करण्याकरिता मतदान जनजागृतीसाठी शासन विविध उपक्रम राबवत आहेत. तसंच आपल्या चॅनलद्वारे मतदान जनजागृतीसाठी आपण एक छोटासा प्रयत्न करीत आहोत. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
हो, मी काम करून करून खूप कंटाळली आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टी आहे ना तुम्हाला, आपण मस्त फिरायला जाऊ.
मतदान करायच्या दिवशी सुट्टी राहते ना, ते मतदान करायसाठी सुट्टी राहते, फिरायला सुट्टी नाही राहत काही.
आपण हे मतदान करतो त्याच्यानं काय होतं?
मतदान करणे हा सर्वांचा अधिकार आहे आणि ह्या मतदानातून जे लोक निवडून येतात ते बहुमतानं आपलं सरकार निर्माण करतात आणि पुढील 5 वर्षासाठी आपल्या देशाचा विकास करत असतात.
असं राहतं का ते?
हा.
बर, मी न मतदान नाही केलं तर माया एकट्याच्या मतानं काय फरक पडणार आहे?
समज तू मतदान नाही केलं आणि तुला जो उमेदवार योग्य वाटत होता तो एका मतानं हरला, मग तू जर मतदान केलं असतं तर तो निवडून आला असता. निवडणुकीमध्ये एक एक मत हे खूप महत्वाचं राहतं.
हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं. मी मतदान करायला गेले आणि मला एक बी उमेदवार योग्य नाही वाटला तर मी मत देऊ कोणाले?
त्याच्यासाठी सुद्धा एक पर्याय आहे. सर्वात शेवटी एक बटन असतं, नोटा, म्हणजे नॉन ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी एक पण नाही.
अच्छा, असं बी राहतं का? पण मला बी मतदान करता येईल का?
हो, 18 वर्षावरील जे आहेत आणि ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे असे सर्व मतदान करू शकतात.
चला तर मग
लोकशाहीच्या या महाउत्सवात
सर्वांनी सहभागी होऊन मतदान करूया.
मतदान करूया. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि हा जास्तीत जास्त शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.